अलका लांबा यांनी केलेले एक वक्तव्य सध्या चर्चेत आहे. अखिल भारतीय महिला काँग्रेसच्या अध्यक्षा अलका लांबा यांनी भारत विरुद्ध पाकिस्तान महिला विश्वचषक सामन्यावर प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या, महिलांचा सामना असो किंवा पुरुषांचा सामना असो, माझे वैयक्तिक मत असं आहे की भारत पाकिस्तान सामने होऊ नयेत. त्यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याचाही यात उल्लेख केला. त्यात निष्पाप लोक मारले गेले आणि अशा वातावरणात सामने होऊ नयेत असं त्यांनी म्हटलंय. त्यांनी आरोप केला की बाकी सर्व बाजूला ठेवून फक्त पैसा आणि क्रिकेटला प्राधान्य देण्यात आलं. त्यासोबतच ते म्हणाले की पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, निष्पाप नागरिक मारले जात आहेत आणि त्यांचे कुटुंबीय त्यांना शहीद दर्जा देण्याची मागणी करत आहेत, पण कोणालाही त्याची पर्वा नाही. देशाला जे जे हवे ते घडले नाही म्हणून पैशांचा विचार केला गेला, भावनांचा नाही. मृतांच्या कुटुंबियांनाही या वातावरणात सामना खेळायचा नव्हता. पहिला न्याय द्या, शहीद व्हा, त्या दहशतवाद्यांना शिक्षा द्या. बाकी सर्व काही बाजूला ठेवले गेले आणि फक्त पैसा आणि क्रिकेटला प्राधान्य दिले गेले. यामुळे देशाला खूप वेदना झाल्यात. त्यामुळे भारत पाकिस्तान सामना बंद करा असं त्यांनी सक्त म्हटलंय.